रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत इनर गळा म्हणजेच ट्रान्सपरंट नेक आपण बनवून घेणार आहेत. तर ब्लाऊज पीसचा जो कापड आहे तो तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे आणि इथं मी बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. तर मी 6.5चे शोल्डर घेतलेला आहे, कारण माप पण बरंच आहे आणि त्यासाठी आपल्याला इनर गळा घ्यायचा आहे म्हणून. तर मी बॅक पार्टवरती कुठल्याच गळ्याची मार्किंग केली नाही, आपण डायरेक्ट कॅनव्हासवर मार्किंग करतोय. 3.5 इंच मी गळा रुंदी घेतली आणि गळा उंचीला 12 इंच घेतलेला आहे, कारण हा ट्रान्सपरंट नेक असणार आहे म्हणून. आता पहा, हा जो काटकोन तयार केला मी त्यातून मी छान असा गळ्याचा आकार देऊन घेते. हा इनर गळ्याचा आपण आकार इथं देऊन घेतोय. तर जेव्हा आपल्याला इनर गळा बनवायचा असतो ना, आता हा डीप नेकमध्ये मी ट्रान्सपरंट नेक बनवते म्हणून मी 3.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, कारण आपली अशी रेग्युलर जी गळा रुंदी असते ती आपण 2.5 इंच किंवा 2.25 ते 2 इंच अशी घेत असतो. तर मी ह्या कस्टमरसाठी 2.25 इंच गळा रुंदी घेणार आहे मेनवाली, आणि हा इनर गळा आहे म्हणूनच मी याला 3.5 इंच घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकता मी डॉट डॉट लाईनने एकदम छान असा शेप दिला, तोच आकार मी दुसऱ्या बाजूला उमटवून घेते आणि मी याला दुसऱ्या एक अस्तरवरती चिपकवून घेणार आहे, कारण आपण हा जो ट्रान्सपरंट नेक आहे तो फक्त आणि फक्त अस्तरवर तयार करणार आणि मग नंतर आपण मेन कापड याला लावून घेणार आहेत. तर मेन कापडवरती वर्क आहे, मग कशा पद्धतीने आपण ट्रान्सपरंट नेक बनवू शकतो याची खूप सविस्तर माहिती मी तुम्हाला इथं देणार आहे. बघा, आता हा जो काही गळा आहे त्याचा शेप मला अजून थोडा चेंज करावा असं वाटला, तर मग मी अशा पद्धतीने पाकळ्या बनवलेल्या आहेत. आता जो आहे ना कॅनव्हासचा ठसा तो आपल्या कपड्यावर चिपकवून झाल्यामुळे मी एकाच बाजूला आकार दिलेला आहे आणि आता तो आकार आपल्याला दुसऱ्या बाजूला उमटवता येणार नाही म्हणून मी काय करते, त्याला सेंटरला अशी घडी घालत बरोबर छान असं इथं मी कटिंग करून घेणार आहे. जो आकार मी दिलेला आहे ना तो कटिंग करते. त्यासाठी मी वरती अशी 1 इंचाची बॉर्डर सोडते की जेणेकरून माझा गळा पसरायला नको आणि व्यवस्थित असं मग मी इथं कटिंग करून घेते. थोडा राऊंड शेपमध्ये मी ह्या पाकळ्या अजून घेतल्या पसरवत, की म्हटलं आपण असं घेऊ याला, कारण तसंच एकदम छान लुक त्याला येणार आहे. जसं की मला कस्टमरने गळा टाकलेला आहे व्हॉट्सअपला, सेम त्याचप्रमाणे मी हा ट्रान्सपरंट नेक इथं बनवून घेते. पहा, आता हा जो काही ठसा आहे ना तो आपण अस्तरवर ठेवून घेतला. इथं तुम्ही पिनांनी सेट करून घ्या, डायरेक्टली असं घेऊ नका, व्यवस्थित ठसा ठेवायचा, सर्व बाजूने पिना लावायच्या आणि मग आकारावरती आपल्याला टीप टाकायची आहे, जशी की मी इथं टाकून घेते. आता पॉईंट आहेत ना गळ्याला, पॉईंट जवळ आपल्याला सुई थांबवायची आहे आणि मग दाब वर करत आपण फिरवत एकदम छान असं राऊंड शेपमध्ये इथं टीप टाकून घेतोय. एकदम परफेक्ट फिनिशिंग जर का तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला स्टिचिंग देखील त्याच पद्धतीने करायची आहे.
तर बऱ्याच वेळेस भरपूर मैत्रिणींच्या मनात प्रश्न निर्माण होतो की नेमका ट्रान्सपरंट गळा आपण बनवतोय तर त्याला गळा रुंदी किती घ्यायची किंवा गळा उंची कशा पद्धतीने ठरवायची. तर जो मेन गळा असतो ना कस्टमरचा, समजा कोणाचा 10चा असेल 9चा असेल तर त्याखाली तुम्ही अजून 2 इंच एक्स्ट्रा घ्या, म्हणजे मग तो तुमचा इनर गळा एकदम परफेक्ट असा तयार होत असतो. जसं की मी त्या ह्या कस्टमरचा घेतलेला आहे 12 इंचाचा ट्रान्सपरंट नेक. आता यावरून जो मी गळा घेणार आहे ना तो आपला 10चा असणार आहे. आतील वेस्टेज पार्ट आपण कट करतोय. आतील वेस्टेज तसा कटिंग झाल्यानंतर आपण काय करणार, पॉईंट जवळ कट लावणार. जिथं कॉर्नर आलेले आहेत ना तिथं आपल्याला बरोबर शिलाईपर्यंत कट लावायचे आहेत व्यवस्थित. आणि संपूर्ण आपला हा जो काही आहे तो गळा असा मस्त छानपैकी असं बाहेर काढायचा आहे. म्हणजे पूर्ण कॅनव्हसची पट्टी आता आपण आतमध्ये टाकून घेतोय आणि आकारावरती बरोबर आकारावर आपल्याला टिप टाकायची आहे. अगदी सुरुवातीला आपण दाबटीप टाकणार आणि अस्तरवरच मी हा गळा तयार करते, म्हणून याला बाहेरची जी पट्टी आहे ना तिथं देखील मी टिप टाकून घेणार आहे. तर ह्या ब्लाऊजसाठी म्हणजे ज्या ब्लाऊजसाठी मी हा गळा बनवून घेते ते ब्लाऊज पीस शायनिंगवाला आहे, साडीतलं खूप असं एकदम सटकणारा कापड आहे तो, तर त्यासाठी याला फक्त आणि फक्त आपण कॉटनचं अस्तर वापरून घेतोय. जसं की नेटच्या ब्लाऊजला आपण ज्यावेळेस इनर गळा बनवतो ना तेव्हा सिल्कचं अस्तर असतं, परत कॉटनचं अस्तर असतं, म्हणजे ट्रिपल अस्तरमध्ये ते ब्लाऊज आपण तयार करून घेत असतो. मात्र इथं काय आहे की मी हे जे ब्लाऊज आहे ते डबल अस्तरमध्येच करून घेते, म्हणजे सिंगल अस्तरमध्ये, कॉटन अस्तर आणि मेन कापड. आता आपली बाहेरच्या सर्वप्रथम जो गळ्याचा आकार आहे ना तिथे आपली टीप टाकून झालेली आहे. त्यानंतर गळ्याच्या आकारावर देखील आपण बाहेरच्या आकारावर टीप टाकून घेणार आहे की नंतर मग आपल्याला म्हणजे ही जी पट्टी असते ना गळ्याची ती अशी बाहेर निघायला नको किंवा आपल्याला हात शिलाईची पण गरज पडत नाही, कारण ही स्टिच दिसत नाही बाहेरून. आता बघा गळा तयार झाल्यानंतर मी टक्स घेते, ते पण फक्त अस्तरवरती टक्स घेते. तर भरपूर वेळेस असं असतं की बॅक पार्टला डिझाईन असते ना आलेली, मग त्या डिझाईनवरती टक्स न घेता आपल्याला फक्त अस्तरवर टक्स घ्यायचे असतात. टक्स घेतल्यानंतर हे जे कॉर्नर खाली आलेले होते ते मी कट केले आणि सरळ केला कापड. आता हा मेन कापड आहे, याला मी सेंटरला कट लावला. तुम्ही बघू शकता याला एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि वर्क अगदी छोटासाच आलेला आहे. जर का मी इथं अजून टक्स घेतले असते तर वर्क खूप कमी झाला असता, म्हणून मी टक्स फक्त अस्तरवर घेते. आणि आता त्यावरती आपण हा जो काही ब्लाऊज पीसचा कापड आहे तो अस्तरवर कशा पद्धतीने ठेवून घेतोय हे लक्षपूर्वक तुम्हाला बघायचं आहे. आपण याला आता असं उलट पार्ट तुम्हाला वरून दिसतंय आणि अस्तरची देखील उलटच बाजू दिसत होती. तिथंच मी आता खालच्या बाजूला सर्वप्रथम कमरपट्टीची जी बाजू असते ना आपली, तिथं मी टीप टाकून घेतली की आपल्याला कमरपट्टी लावण्याची गरज पडणार नाही, कारण आपण त्याला असं म्हणजे इनरचं करून घेतोय. आता आपण दाबटीप देतोय बरोबर मेन कापडवरती. त्यानंतर असं आपण याला पलटवून घेणार. बघू शकता जो फिनिशिंगवाला पार्ट होता ना अस्तरचा, तो बरोबर परफेक्ट असा आलेला आहे. आता म्हणजे आपल्याला दिसतोय तो ह्या कापडमधून. ट्रान्सपरंट कापड असल्यामुळे आपण म्हणजे कस्टमरने डिझाईन चॉईस केली इनर गळ्याची आणि त्यांनी जशी डिझाईन मला टाकली त्याप्रमाणे मी हा गळा बनवण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की नेमका इनरचा गळा कसा बनवला जातो किंवा अशा पद्धतीने जर का बॉर्डरवरती अजून हेवी वर्क असेल तर मग तुम्ही मेन फॅब्रिकवरती टक्स न घेता फक्त आणि फक्त अस्तरवर टक्स कशा पद्धतीने घेऊ शकता आणि मग त्याला आपण मेन कापडला कसं अटॅच करू शकता याची सविस्तर माहिती मी तुम्हाला इथं दिलेली आहे. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही नोटीस करत चला आणि तुम्ही देखील तुमच्या कामामध्ये अशी सुधारणा करू शकता. आता एक्स्ट्राचा जो काही कापड आहे ना तो मी कट करून घेते. आता इथं आपल्याला मध्ये जो गडा आहे तो बनवायचा आहे, अशी घडी घालायची आणि त्यानंतर आता आपण इथं गळ्याची उंची मोजणार. जसं की मी तुम्हाला सांगितलं 10 इंचाचा गळा आहे कस्टमरचा रेग्युलरचा, तो 10च घेतला, वरती 2 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि असा काटकोन करत मी इथं आता छान असा गोल गळ्याचा आकार देणार आहे. इनरचा गळा जेव्हा बनवतो ना तेव्हा वरचा जो शेप आहे तो तुम्ही होता येईल तोपर्यंत गोलच घ्या, एकदम परफेक्ट असं गोल येऊ द्यायचा, खूप छान असं वाटतो. आता आपला गोल गळा कटिंग करून झालेला आहे. याला आता मी पायपिंग लावून घेणार. ह्या ब्लाऊजसाठी स्लीव देखील डिझायनर होत्या, तर मग कापड अगदी कमीच आहे निघालेला, तर हा गळ्याचा ठसा घेतला मी आणि त्यात क्रॉसपट्ट्या कट करते. तर अशा क्रॉसपट्ट्या कट करत मी जॉईन करून घेले एकमेकांना आणि मग ह्या पट्ट्यांच्या मदतीनेच आपण इथं पायपिंग बनवणार आहेत. तर पायपिंग कशा पद्धतीने तयार केली जाते याची सविस्तर डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेतच अपलोड केलेले, तुम्ही नसेल बघितले तर नक्कीच बघा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. तर मग इथं फायनली माझी मी पायपिंग देखील तयार करून घेतलेली आहे आणि खूप सुंदर असा आपला इनर गळा तयार इथं झालेला आहे. संपूर्ण ब्लाऊज शिवल्यानंतर कसं दिसतंय हे देखील तुम्हाला मी इथं दाखवलेलं आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.